कोल्हापूर ते अयोध्याधाम आस्था एक्सप्रेस रामभक्तांना घेऊन अयोध्येकडे रवाना. पश्चिम महाराष्ट्रातील एक हजार चारशे बेचाळीस रामभक्त अयोध्येकडे रवाना. रामभक्तांना प्रभू श्री रामाचे दर्शन करण्यासाठी केंद्र शासनाने आस्था एक्सप्रेस नावाने विशेष गाडी सोडली आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि मुंबई अशा चार गाड्यांमधून रामभक्त हे अयोध्येधाम येथे रवाना झाले आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील रामभक्तांना अयोध्येकडे घेऊन जाणारी कोल्हापूर ते अयोध्याधाम आस्था एक्सप्रेस रेल्वे रात्री मिरजेत आली होती. मिरजेतील रामभक्तांनी यावेळी श्रीरामाचा जयघोष करत आनंद व्यक्त केला. अयोध्या येथे पोहोचल्यावर प्रभू श्रीरामाच्या भेटीचा मिळणारा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. मिरजेतील शंभर यात्री यावेळी अयोध्येकडे रवाना झालेले असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त यावेळी ठेवण्यात आला होता. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस महात्मा गांधी पोलीस ठाणे निरीक्षक सुधीर भालेराव, मिरज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, लोहमार्ग पोलीस निरीक्षक काळे यांच्यासह पोलीस फौजफाटा उपस्थित होता.
सर्व हिंदू बंधू भगिनींना जय श्रीराम. आपल्या आयुष्यातला एक सर्वोच्च भाग्याचा क्षण बावीस जानेवारीला म्हणजे पौष शुद्ध द्वादशीला येऊन गेला. म्हणजेच अयोध्येत राम जन्मभूमीवरच पुन्हा एकदा प्रभू रामचंद्राचं मंदिर उभारलं. त्या रामललाच्या दर्शनाला आम्ही सर्व निघालेलो आहोत. पश्चिम महाराष्ट्रातनं सुमारे चौदाशे बेचाळीस जणं आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यातनं जाणार आहोत. ही संघराज्य शासनानं, म्हणजे ज्याला आपण केंद्र शासन म्हणतो, त्या केंद्र शासनानं ही कोल्हापूर ते अयोध्या धाम अशी या पश्चिम महाराष्ट्रातनं एक विशेष गाडी, आस्था गाडी सोडलेली आहे. अशीच देवगिरी प्रांत म्हणजे ज्याला आपण मराठवाडा म्हणतो, विदर्भ प्रांत आणि कोकण आणि मुंबई अशा चार वेगळ्या वेगळ्या गाड्या सुटणार आहेत, काही सुटलेल्या आहेत. हे कसं आहे, याचा उद्देश की राम भक्तांना दर्शन घेण्यात कुठलीही असुविधा होऊ नये, गैरसोय होऊ नये. या रेल्वे प्रशासनानं अतिशय उत्तम व्यवस्था केली आहे. प्रत्येक डब्यात सुरक्षा कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी आणि एक रेल्वेचा कर्मचारी असे पाच पाच जण आमच्या सोयीसाठी दिलेले आहेत, त्याबद्दल त्यांचेही आभार. या आमच्या सोयीसाठी काही जणांनी खाद्यपदार्थ, पाणी दिले, त्याही मंडळींचे आभार. आणि सर्वजण आम्ही रविवारी सकाळी दहा वाजता दर्शन घेऊन परत येणार आहे. संपूर्ण अयोध्या बघणार आहे. अयोध्येतली सर्व ठिकाणं आणि आजूबाजूच्या दहा बारा किलोमीटर अंतरात जे जे काही पवित्र ठिकाणं आहे, जिथं प्रभू रामचंद्र होते, जिथं भरतानं राज्य केलं, जिथं सीता की रसोई आहे, जिथं हनुमानाचं स्थान आहे, हनुमानगडी आहे, पहिल्यांदा हनुमानगडीला जाणार, मग शरयू नदीत आंघोळ करणार आणि मग रामललाचं दर्शन घेणार. अशी जी शास्त्रोक्त विधी पद्धत आहे त्या दृष्टीनं आम्ही या SANGLI जिल्ह्यातून सुमारे ब्याण्णव जण चाललोय आणि हे सर्व भक्तिमय वातावरणात जाणार आहोत. जाताना रामाचं नामस्मरण, रामाची भजनं, अभंग म्हणत जाणार आहोत. हे सगळं वातावरण देशभर पसरावं अशी आमची इच्छा आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.